ज्याने थ्री इडियट्स केले आणि बऱ्याच गोष्टी केल्या, त्याच्यानंतर तो मराठीत दिसणार आहे. तर ते माझ्या मते लोकांचं त्याच्यावर खूप प्रेम आहे आणि ते त्यांनी अ, आईच्या गावात मराठीत बोल बघायला जाऊन ते दाखवावं अशी माझी इच्छा आहे. एकोणीस जानेवारीला ही फिल्म सगळ्यांच्या भेटीला येणार आहे. अ, फिल्मला जा, खूप हसा आणि मज्जा करा.
सगळ्यांनी एन्जॉय केलं.
मला मला ऍक्टिंग, सगळ्यांना माझं ऍक्टिंग आवडतं, पण त्यांना माहिती नाही की मी डिरेक्टर पण आहे आणि मी इतका अ, शिकलेला आहे फिल्म मेकिंग आणि अ, एक चांगलं स्क्रिप्ट पण केलं.
हो.
लोकांना खूप आवडणार, you know त्यांना वाटणार की अ, कसं केलं ह्याने. So I I really hope you know ह्याच्यात सॉंग्स आहेत, काही सगळं आहे ह्याच्यात, तुम्हाला ते पाहिजे ते आणि चतुर पण आहे त्याच्यात.
हो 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 हो.
सो उमेद आहे, हा अरे हिंमत आहे यायला, तुम्ही या ना, आमचा मूवी बघा एकोणीस जानेवारीला आईच्या गावात मराठी बोल.
टेबल आहे कॅरेक्टर मी सांगेन माझ्यासाठी चित्रपटातलं. खूप काही वेगळं करायला लागलं अशातला भाग नाही. अ, फक्त हो, जी ओमीबरोबरची केमिस्ट्री, त्यांच्या कॉमिक टायमिंगला मॅच करणं आणि अम, असा काही मी आउट अँड आउट कॉमेडी चित्रपट कधी केलेला नाही किंवा माझ्या कॅरेक्टरनी कधी अशी कॉमेडी केलेली नाही.
हम्म.
याही चित्रपटात ती काही कॉमेडी करत नाही. तेच मला असं वाटतं हातखंडा या चित्रपटाचं की सगळं सिच्युएशन ओरिएंटेड कॉमेडी आहे, की गोष्टी घडतात त्यामुळे तो तो होणारा गोंधळ. सो ते सोपं गेलं आणि ॲज अ डिरेक्टर ऑल्सो तो खूप पर्टिक्युलर आहे काही गोष्टींबाबत. त्याच्याकडे दोन दोन टास्क होते की तो कामही करत होता आमच्याबरोबर आणि त्याला डिरेक्टही करायचं होतं. सो खूप स्मूथ गेलं. आमची केमिस्ट्री सुद्धा खूप, अ, जे सीन झाले खूप गमतीशीर आणि खूप गोड झालेत की लोक खूप हसतील त्याच्या त्याच्या त्या गोडव्याला आणि त्याच्या त्या गोंधळाला.
ओमी ओळखलं मला तर.
Actually everybody recognize you.
He's saying that you were identified for Three Idiots.
Yeah, Three Idiots, right.
Do you like that, or is it fair that one artist like you've been just identified because of it or known for it, in spite of it?
Yeah, yeah, yeah. सगळे ओळखतात मी थ्री इडियट्सचं काम. मी दुसरे पण काम केलेलं आहे कुठले मूवीजमध्ये, तर त्यांना थ्री इडियट्स पॉवरफुल वाटत आहे आणि ते ठीक आहे. का- आम्हाला कधी माहीत नाही ॲज ॲक्टर कुठलं हिट होणार, कुठलं नाही. खूप ॲक्टर्सला कधी थोडंसं पण नाही इम्पॅक्ट मिळत आहे आणि मला एक मूवीमध्ये, माझा पहिल्या मूवीमध्ये इम्पॅक्ट झालेला आहे, पण त्याच्यातून मला एक नवीन मराठी मूवी केलेला मला एक ऑपॉर्च्युनिटी मिळालेला आहे आणि ते खूप छान आहे. सो मला खूप हॅपी आहे की मी थ्री इडियट्स केलं, कारण मला चान्स मिळाला ह्या ह्या मराठी मूवी करायला आणि तो मूवी आईच्या गावात मराठी बोल.
Thank you, thank you so much, thank you.
Okay.